Welcome to my channel. तर आज आपली रेसिपी आहे चिकन. तर आपण आज काळ्या मसाल्यात sukkh chicken बनवणार आहे. त्यासाठी बघूया काय लागणार आहे. तर सगळ्यात आधी आपण चिकनला हळद आणि मीठ लावून ठेवूयात 15 मिनटं. तर अर्धा चमच हळद टाकूया आपण आणि थोडंसं मीठ टाकूया. आता याला आपण मिक्स करून ठेवूया. हे चिकन अर्धा किलो आहे माझं. आता चिकनला मी मॅरिनेट करून ठेवलं हळद आणि मीठ. चिकनला 3 कांदे घालूया, ह्याला भाजायचं आहे आणि खोबरं पण भाजायचं आहे. चला तर आपण कांदा भाजायला ठेवूया. कांदा बघा आपण बारीक नाही करायचा आपल्याला, कांद्याला फक्त कट करून घ्यायचं आहे. चला आता आपण गॅस चालू करूया. आता कांदे आपण असे थोडेसे कट करायचे, असे बघा, जास्त नाही करायचे, असे कट करायचे, असे आपले गॅसवर भाजायचे. आणि हे खोबरं आहे, एवढे घेतले 2 तुकडे, एक वाटीचे अर्धी वाटी केलेली आहे मी. खोबऱ्यावर लक्ष ठेवायचं, खोबरं पटकन भाजलं जाते, कारण की करपू द्यायचं नाही आपल्याला खोबरं. जास्त भाजलं तर आपली भाजी कडवट लागते. आपलं खोबरं चांगलं भाजलं गेलंय, अशा प्रकारे भाजायचं खोबरं आपलं. कांदा पण भाजत आला आता आपला.
चला आता आपण आपले कांदे भाजतात एका साईडला, आता आपण धने भाजून घेऊया. हा एक मोठा चम्मच धने आहे, मध्येच एक चम्मच आणखी तीळ टाकूया. आता दोन्ही पण छानपैकी भाजून घेऊया. जोपर्यंत खरपूस वास येत नाही तोपर्यंत आपलं धने आणि तीळ भाजले जात नाही. तर आपले धने आणि तीळ चांगले भाजून झालेले आहे. तर आपण गॅस बंद करूया आणि याला काढून घेऊया. आता आपण आपलं खोबरं थंड झालेलं आहे. आता आपण याचे बारीक बारीक असे काप कापून घेऊया. चला आता आपलं खोबरं बारीक झालेलं आहे. आपण याला आता मिक्सरमध्ये काढून घ्या. त्यासाठी मी 2 इलायची दालचिनी घेतलेली आहे आणि 2च लवंग घेतलेले आहेत आणि 4-5 काळे मिरे घेतलेले आहेत. आता हा कांदा चांगला भाजला आहे आपला. आता आपण मिक्सरला वाटून घेऊया सगळा मसाला. कुठे करूया आपण. हे धने आणि तीळ आपण भाजले होते ते पण याच्यामध्ये टाकून देऊया. खोबरं पण टाकूया. चला तर आता आपण याला कोथिंबीर टाकून वाटून घेऊया. चला आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकूया. मी कोथिंबीरचे दांड्या पण घेतले. चला आता आपण मसाला बारीक करून घेऊया मिक्सरला. चला आता आपला मसाला झालाय बघा, असा वाटून घ्यायचा बारीक एकदम. आता आपण आपली कढई तापून घेऊया. चला आता आपण याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. आता आपलं तेल तापलंय, आता आपण मसाला टाकूया. चला आता आपण याच्यामध्ये सुके मसाले काही घालूया. आपण सगळ्यात आधी कांदा लसूण मसाला घालूया.
अर्धा चमच हळद घालूया आणि अर्धा चमच गरम मसाला पावडर. आता याला आपण छानपैकी परतून घेऊया. तर आपण याच्यामध्ये आपला घरगुती काळा मसाला टाकूया. एक चम्मच टाकला मी मोठा. आता याच्यामध्ये आपण चिकन मसाला एक चम्मच टाकूया. आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया. गरम पाणी टाकायचं थोडंसं. आपला मसाला चांगला परतून झाला पाहिजे. आता आपण याला तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घेऊया. चला आता आपल्या मसाल्याला तेल सुटलंय चांगलं. परत एकदा आपण परतून घेऊया. परत एकदा आपण परतून घेऊया याला मसाल्याला. मसाला आपला पूर्ण झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये चिकन टाकूया. तर हे आपलं चिकन आपण हळद आणि मीठ लावून ठेवलेलं आहे, ते आता चांगलं मुरलंय. आता आपण या मसाल्यामध्ये टाकून देऊया. आता मसाला आणि चिकन चांगलं एकत्र होईपर्यंत आपल्याला परतायचं आहे. आता आपण छानपैकी याला एकत्र करून, चला आता आपण आपलं चिकन बघू एकदा. आता याला चांगलं परतून घेऊया आपण. ह्याला चांगलं परतून घ्यायचं. आता आपण याला 5-10 मिनिटं झाकून ठेवूया. चला बघूया, आता तेल चांगलं सुटले आपल्या भाजीला. आता आपण थोडंसं याच्यामध्ये पाणी घालूया.
थोडंसंच पाणी घालायचं आपल्याला याच्यामध्ये, जास्त नाही घालायचं. आता तुम्ही बघू शकता आपली भाजी झालेली आहे. चिकन पण मस्तपैकी शिजलेलं आहे बघा. तुम्हाला दाखवते मी चिकन. आपलं चिकन छानपैकी शिजलेलं आहे. चिकन शिजायला मला 1.5 ग्लास पाणी लागलेलं आहे. काळ्या मसाल्यातल्या चिकनची भाजी अशी नक्की करून बघा तुम्ही, तुम्हाला आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला सांगा भाजी कशी झाली.